ठाणे आणि मुंबई शहरातील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव असलेला उत्सव म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा दहीहंडी उत्सव. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारं एक अनोखं नातं. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. दोन हजार सहा सालापासून सातत्यानं मोठ्या जोशात आणि उत्साहात सर्व सण संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं साजरे केले जातात. त्यातीलच एक उत्सव म्हणजे दहीहंडी उत्सव. या दहीहंडी उत्सवाचं आयोजन शिवसेनेचे उपनेते आयोजक रवींद्र फाटक यांच्या वतीनं येत्या सोळा ऑगस्ट रोजी संकल्प चौक, रघुनाथ नगर येथे करण्यात आलं आहे. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दहीहंडी उत्सव यांचं यंदा हे विसावं वर्ष असून जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास रोख एकवीस लाखांचं पारितोषिक या उत्सवात दिलं जाणार असून ठाणे आणि मुंबई उपनगरात सर्वप्रथम जे गोविंदा पथक संकल्प प्रतिष्ठान ठाणेतर्फे आयोजित दहीहंडी उत्सवाच्या ठिकाणी येऊन नऊ थर लावून सलामी देईल त्या पथकाला अकरा लाखांचं पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार आहे आणि त्यानंतर नऊ थर लावणाऱ्या पथकासही लाखोंची बक्षिसं देण्यात येणार आहेत. याबरोबर इतर गोविंदा पथकास देखील संबंधित रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजक आणि प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. गोविंदांसह महिला गोविंदाही या उत्सवात सहभागी होणार आहेत. तसंच या मुली मुलांप्रमाणेच धाडस दाखवत थरांवर थर लावून हंडी फोडतात. त्यामुळे मुंबई आणि ठाणे येथील महिलांच्या गोविंदा पथकांना विशेष मान देण्यात येणार असून त्यांच्यासाठीही विशेष पारितोषिक संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं ठेवले गेले आहेत. या भव्यदिव्य दहीहंडी कार्यक्रमात एकूण तीन हंड्यांचा थरार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. यामध्ये एक हंडी ठाण्यातील पथकांसाठी तर दुसरी दहीहंडी मुंबईतील पथकांसाठी असून तिसरी हंडी ही विशेष मुंबई ठाणे येथील महिलांकरता असणार आहे. संकल्पच्या दहीहंडी उत्सवाला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीतील नामवंत अभिनेते आणि कलाकारांची रेलचेल पाहायला मिळेल. तसंच प्लॅनेट मराठीतर्फे अनेक मराठी सिने कलाकार आणि अमीर हडकर यांच्या हास्यजत्रा टीम आणि स्वामी समर्थ इव्हेंट कंपनीच्या माध्यमातून मनोरंजनाचे विविध भव्यदिव्य आविष्कार सादर करून गोविंदांचं मनोरंजन करण्यात येणार आहे. नाविन्य म्हणून देशाची राजधानी दिल्ली इथून खास कलाविष्कार सादर करण्यासाठी कलाकार यावर्षी संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवात येणार आहेत. तसंच गोविंदांना प्रोत्साहन देण्याकरिता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार तसंच अनेक मंत्री आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहतील. याचबरोबर महायुती सरकारनं दहीहंडी उत्सव या परंपरेला आता साहसी खेळाचा दर्जा दिला असून या दूरदृष्टीपूर्ण निर्णयाबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांचं तसंच महायुती सरकारचं समस्त गोविंदा पथकांकडून मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानले जातील.
गोविंदांच्या सुरक्षेची विशेष काळजी देखील आयोजकांकडून घेण्यात आली असून त्यांना सेफ्टी किट आणि जॅकेट तसंच सेफ्टी रोप, हेल्मेट यांच्यासहित सुरक्षेकरिता आणि वैद्यकीय उपचाराकरिता उपयुक्त अशा उपाययोजना दिल्या जाणार असून गोविंदांसाठी भोजनाची विशेष सोय देखील करण्यात येणार आहे. गोपाळकाल्याच्या पूर्वसंध्येलाच मराठीतील सुप्रसिद्ध शो हास्यजत्रामधील कलाकारांच्या प्रमुख उपस्थितीत विशेष सेलिब्रिटी हंडी फोडून श्रीकृष्ण जन्मोत्सवही साजरा करण्यात येईल. यावर्षीचा गोविंदाचा उत्साह पाहता पाचशेहून अधिक गोविंदा पथक या उत्सवास भेट देऊन आपल्या साहसी खेळाचं दर्शन ठाणेकरांना देतील असा अंदाज असून ठाणेकर गोविंदा रसिकांनी हा थरार अनुभवण्यासाठी सोळा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजल्यापासून संकल्प चौक इथे यावं असं आवाहन आयोजक रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना केलं आहे.
लयलूट करायला मिळते.
नाही, दरवर्षी आम्ही गोविंदा पथक आणि गोविंदाचे मंडळ या दिवसाची वाट बघत असतात आणि संकल्प प्रतिष्ठान हे वीसवं वर्ष साजरं करत आहे आणि आम्ही प्रत्येक गोविंदाला मान सन्मान देण्यासाठी आम्ही आमचं मंडळ प्रयत्न करत असतं आणि त्यांना चांगल्या सुविधा, ते वर्षभर सहा महिने आठ महिने मेहनत करत, दोन दोन महिने आधी मेहनत करत असतात. जे गोविंदा छोटे गोविंदा असतील, मोठे गोविंदा असतील आणि त्याच्या पाठी ते मेहनत करत असतात. त्यांचा काहीतरी उद्या सोळा तारीखला त्याचा परफॉर्मन्स म्हणजे त्यांचा आता समजा त्यांनी दोन महिने तीन महिन्याची मेहनत केली आहे, त्या मेहनतीला चीज देण्यासाठी आम्ही संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो, दहीहंडी उत्सव. त्याच्यामध्ये त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे. ते प्रत्येकजण आपलं दरवर्षीप्रमाणे येऊन आपला जेवढे थर, सात थर असतील, आठ थर असतील, नऊ थर असतील, लावायचा प्रयत्न करत असतो.
सर, यंदा बक्षिसांचं स्वरूप काय असणार आहे आणि कोणकोणते कलाकार जे आहेत ते या दहीहंडी उत्सवाला भेट देतात?
बघा, विश्वविक्रम करणाऱ्याला आम्ही एकवीस लाखाचं प्राईज देणार आहे मेमारमध्ये आणि ठाण्यामध्ये सर्वप्रथम जो नऊ थर लावेल त्याला आम्ही अकरा लाखाचं प्राईज आहे आणि बाकी आठ थर असतील, सात थर असतील, सात थर. त्याचबरोबर खास महिलांसाठी पण बक्षिसं ठेवली आहेत, तीन हंड्या ठेवल्या आहेत. मुंबईमध्ये मुंबईसाठी एक ठेवली आहे, ठाण्यासाठी एक ठेवली आहे आणि महिलांसाठी एक आहे. दरवर्षीप्रमाणे संकल्प प्रतिष्ठान हे तीन दही हंड्या करत असतो आणि सगळ्यांना मान सन्मान देत असतो. दरवर्षी दोनशे ते अडीचशे तीनशे गोविंदा इथे सहभागी होत असतात आणि सगळ्यांना आम्ही प्रयत्न करतो सगळ्यांना बक्षिसं मिळावी, सगळ्यांना त्यांचा मान सन्मान व्हावा. हे आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य असल्यामुळे प्रत्येक गोविंदाला मान सन्मान दिला जातो.
सर, दरवर्षी कलाकारांची हंडी साजरी होऊन या दहीकाल्याला सुरुवात होते. यावर्षी कोणकोणते कलाकार या दहीकाला उत्सव म्हणजे सेलिब्रिटी हंडीला उपस्थित राहणार?
ह्या वर्षी मला वाटतं गेल्या वर्षापासून आपले हास्यजत्राची टीम, आम्ही अडकड आणि त्यांच्या सर्व टीम या गेल्या वर्षापासून त्यांचं दुसरं वर्ष आहे. मला वाटतं संपूर्ण टीम या या वर्षी पण त्यांची असेलच आणि मराठी कलाकार सगळेच या स्टेजवरती परफॉर्मन्स करणार आहेत. आता त्यांची नावं तुम्हाला हळूहळू उद्यापासून मिळाले जातील. त्याचबरोबर हिंदीमधील माझे सर्व मित्र जे दरवर्षी येत आहेत ते दरवर्षी येणारच आहेत, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नवीन आणि वाढत जाणार आहेत. त्याचबरोबर आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब आणि सर्व माझे सहकारी मंत्री आमदार या मंडळाला भेट देणार आहेत.
ओके.